हलवाई ज्या पद्धतीने वडे बनवतात ना त्याच पद्धतीने आज आपण वडे बनवणार आहोत, जेणेकरून आपले दहीवडे कापसासारखे मऊ लुसलुशीत दहीवडे तयार होतील. हलवाई पद्धतीने आपल्याला दहीवडे बनवायचे आहे, त्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स वापरून आपण दहीवडे तयार करणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि आपण आत्ता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, savita's kitchenमध्ये खूप खूप सर्वांचे मनापासून स्वागत. आणि सर्वप्रथम मी इथे उडदाची डाळ घेतली आहे, एक वाटी असं, एक 250 ग्रॅम ही उडदाची डाळ आहे. तर आपण इथे उडदाची आणि मुगाची सुद्धा घेऊ शकतो अर्धे अर्धी, पण हलवाई ज्या पद्धतीने करतात ना त्या पद्धतीने करायचं म्हटलं तर आपल्याला ही उडदाची डाळ फक्त घ्यायची आहे. आणि ही मी स्वच्छ धुवून रात्रभरसाठी भिजू घातली होती, छान अशी भिजली आहे, एका चाळणीत काढून घेतली आहे. आणि आत्ता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक अशी आपल्याला ह्याची छान पेस्ट बनवायची आहे ह्या उडदाच्या डाळीची. आणि आपल्याला जर त्यात पाणी टाकायचे असेल तर एकदम थंड टाकायचे, म्हणजे ह्या उडीद डाळीचे आपण जेव्हा पेस्ट करतो तेव्हा त्याचे टेम्परेचर एकदम थंड असावे, म्हणजे फेटायला जास्त वेळ लागत नाही, किंवा बर्फ टाकला तरीही चालेल. मिक्सरमध्ये डाळ वाटताना छान अशी वाटून घेतली आहे, एका बाउलमध्ये काढून घेतली आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि असं फेटल्यामुळे आपली डाळ हलकी होते आणि आपले वडे स्पंजी असे होतात. मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलं आहे आणि छान असं आपण फेटून घेणार आहोत. यात फेटतानासुद्धा एक बर्फाचा खडा जरी टाकला तरी उडदाची डाळ ही आपली एकदम ही पेस्ट एकदम हलकी होते आणि वडेसुद्धा आपले मऊसूत होतात आणि छान अशी आपली मऊसूत झाली आहे. एका वाटीत पाणी घेऊन आपले हे डाळीची पेस्ट थोडीशी टाकायची, वर जर तरंगत असेल पाण्यावर तर आपले वडे छान होतील. मीठ चवीनुसार टाकले आहे, अजून एकदा मिक्स करून घेत आहे आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मऊसूत असं आपली स्पंजी उडदाच्या डाळीचे वडे व्हावे म्हटलं तर आपल्याला तेलाचे टेम्परेचरही तेवढेच महत्त्वाचे आहे. कडकडीत गरम करून मी तेल घेतले होते आणि एकदम असा लो गॅस केला आहे किंवा बंद केला तरीही चालतो. गोल्डन कलरवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत मस्त असे. वडे तळून घेताना अजिबात घाई करायची नाही. लो गॅसवर कडकडीत तेल गरम करून गॅस बंद करून नंतर लो गॅसवर म्हणजे बारीक गॅसवर आपण हे वडे तळले पाहिजेत, म्हणजे आतून स्पंजी आणि वरून कुरकुरीत असे होतात हे वडे आणि छान असे स्मूथ दह्यामध्ये मिसळल्यावर टाकल्यानंतर मिक्स केल्यानंतर असे होतात. तर मी इथं कोमट पाणी घेतलं आहे एका बाउलमध्ये, मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि थोडंसं हिंग टाकलं आहे, तर साखर टाकली आहे पाव चमचा. आणि हे वडे आत्ता आपल्याला ह्यात वडे आपल्याला भिजत घालायचे आहेत ह्या कोमट पाण्यामध्ये. सगळे वडे आपल्याला आता तळून घेतलेले टाकायचे आहेत, जेवढे बसतील तेवढे. आणि वरून अशी खोलगट बुडाची प्लेट घ्यायची आहे आणि ती ठेवायची आहे. वरून थोडीशी काहीतरी जड वस्तू ठेवायची आहे, म्हणजे आपले वडे छान भिजले जातात. आणि आत्ता मी इथे घट्ट दही घेतले आहे, घरचे लावलेले, छान असं विरजण लावलेलं, आणि पिठी साखर करून घेतली आहे. साखर मिक्स करताना आपलं दही पातळ होतं म्हणूनच पिठी साखर करून घेतली आहे. आणि ह्या गाळणीतून आपल्याला दही आणि साखर गाळून घ्यायचं आहे, म्हणजे साखर पण मिक्स होते आणि दही पण जास्त पातळ होत नाही. अशा पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचे आहे, म्हणजे घट्ट असं दही आपल्याला भेटतं आणि ते वड्यांवर टाकल्यावर गोड हे दही छान लागतं. म्हणूनच अशा पद्धतीने नक्की करून घ्या, स्ट्रेन करून घ्या दही. दही आणि साखर दोन्हीही एकदाच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गोड दही आपलं असं हे तयार होतं. गोड दही तयार आहे वड्यांवर घालण्यासाठी. तर आत्ता आपलं हे दही बाजूला ठेवूयात आणि वडे घेऊयात. वडे असे एकदम बुडाला जाऊन बसले पाहिजेत, तेव्हाच आपण हे वडे भिजवलेले घेऊन थोडंसं त्यातलं पाणी असं हाताने दाबून काढायचं आहे. अलगद हाताने असं हे वडे आपल्याला वड्यांमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि वड्यांमधलं पाणी काढून घेतलं की एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने आपण वड्यांमधलं पाणी काढून घेतलं आहे आणि अशा प्लेटमध्ये ठेवायचं आहे. हे वडे छान असं ठेवायचं आहे आणि गोड दही आपण तयार करून घेतलं ना तेच ह्या वड्यांवर टाकत आहे. दही टाकून झालं की आपल्याला ह्याच्यावरती हिरवी चटणी टाकायची आहे. कोथिंबीर आणि पुदिन्याची करून घेतलेली चटणी मी अपलोड केलेली आहे चॅनलवर, तुम्ही नक्की बघू शकता. आणि ही हिरवी चटणी आपल्याला टाकायची आहे आणि वरून चिंचेची चटणी टाकायची आहे, म्हणजे चटपटीत असे आपले हे वडे लागतात. आणि वरून आपल्याला जिरा पावडर आणि मिरची पावडर थोडीशी भुरभुरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपले दहीवडे तयार आहेत, गोड आणि चटपटीत असेच तयार आहेत दहीवडे. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.